नमस्कार. भारताची बुलबुल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरोजिनी नायडू यांचा जन्म तेरा फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी रोजी झाला. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या कार्यामुळे, समाजासाठी दिलेल्या योगदानामुळे त्या केवळ एक स्वातंत्र्य सैनिकच नव्हेत, तर एक प्रभावी कवयित्री, समाजसेविका आणि भारताच्या महिला पहिल्या राज्यपाल देखील झाल्या. सरोजिनी नायडू यांचा जन्म हैदराबाद येथे एका विद्वान कुटुंबात झाला. त्यांचे वडील अघोरनाथ चट्टोपाध्याय हे शास्त्रज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते, तर त्यांची आई बरदा सुंदरी देवी कवयित्री होत्या. सरोजिनी यांना लहानपणापासूनच कविता करण्याची आवड होती. इंग्रजी, हिंदी आणि बंगाली भाषांवर त्यांचे उत्तम प्रभुत्व होते. त्यांनी उच्च शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये कॅम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात प्रवेश घेतला, परंतु त्यांचे मन भारताच्या स्वातंत्र्य लढ्याकडे वळले. त्या महात्मा गांधी, गोपाळकृष्ण गोखले आणि लोकमान्य टिळक यांच्या विचारांनी प्रेरित झाल्या आणि स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. सरोजिनी नायडू यांनी महिलांच्या हक्कासाठी आणि समाजातील त्यांच्या स्थानासाठी मोठे योगदान दिले. त्या भारतातील महिला संघटनेच्या वुमन इंडियन असोसिएशनच्या सदस्य होत्या. त्यांनी महिलांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी मोठे प्रयत्न केले. एकोणीसशे पंचवीसमध्ये काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या आणि एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला राज्यपाल झाल्या. त्यांचे हे योगदान पाहता त्यांच्या जयंतीला राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जाते. हा दिवस महिलांच्या हक्कासाठी लढा देण्याचे, त्यांच्या योगदानाला सन्मान देण्याचे प्रतीक आहे. सरोजिनी नायडू यांनी आपल्या काव्यलेखन, राजकीय नेतृत्व आणि समाजसेवेच्या माध्य माध्यमातून भारताच्या इतिहासात अजरामर स्थान मिळवले. राष्ट्रीय महिला दिन हा केवळ त्यांचा सन्मान नाही, तर तो भारतीय महिलांच्या संघर्षाची, योगदानाची जाणीव करून देणारा दिवस आहे. आभारी आहे.